आता आपल्याला पुढचे पॉईंट्स पाहण्या अगोदर काही आपले बेसिक कन्सेप्ट क्लिअर करायचे आहेत, त्यानुसार आजचा व्हिडिओ हा असणार आहे. ओके, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर या अगोदर अलंकार हा पॉईंट आपण बघितला होता आणि कन्सेप्ट क्लिअर केली होती की अलंकार म्हणजेच काय, एक दागिना. अलंकार म्हणजेच दागिना आणि त्याचा समानार्थी काय, सुंदरता, सौंदर्य. ओके, मग या अलंकार शब्दाचा अर्थ हा कोणत्याही गोष्टीचे सौंदर्य वाढवण्यासाठी केलेली कृती असते. ओके, अलंकार शब्दाचा अर्थच काय आहे की कोणत्याही गोष्टीचे, कोणत्याही एखाद्या ऑब्जेक्टचे, व्यक्तीचं, वस्तूचं, निसर्गाचं, कोणत्याही एखाद्या गोष्टीचं काय असणार आहे, सौंदर्य वाढवण्यासाठी केलेली कृती, ते काय असतं, अलंकार. ओके, अलंकाराचा अर्थ सौंदर्य वाढवण्यासाठी केलेली कृती. मग भाषेचे सौंदर्य वाढवण्यासाठी विशिष्ट प्रकारचे शब्द वापरतात. तसेच जसं निसर्गाची सुंदरता असते तसंच भाषेचे सौंदर्य पण असतं. मग भाषेचे सौंदर्य वाढवण्यासाठी सुद्धा विशिष्ट प्रकारचे शब्द वापरतात. मग ते कोणकोणते आणि ते शोधण्यासाठी मग आपल्याला अलंकार कसा शोधायचा हे सुद्धा या पॉईंटमध्ये आपल्याला कळणार की आपल्याला मग हे सौंदर्य वाढवणारे शब्द, विशिष्ट प्रकारचे शब्द कोणते आहेत. मग भाषा हे मानवी विचाराचे आदानप्रदान करणारे एक प्रभावी माध्यम आहे. भाषा काय आहे की मानव विचाराचे आदानप्रदान करणारे एक प्रभावी माध्यम आहे. मग जी आपली भाषा आहे, जो आपला ध्वनी आहे, मग असा ध्वनी, जी भाषा आहे ते मानवी विचाराचा, मानवाचे जे विचार आहेत, मानवाचे जे थॉट्स आहेत ते एकमेकांना सांगण्यासाठी, आदानप्रदान करण्यासाठी एक प्रभावी माध्यम आहे भाषा, ध्वनी. ओके, मग अशा भाषेला, ध्वनीला अलंकृत करायचे. मग असे भाषा ध्वनीला अलंकृत करत असताना विशिष्ट प्रकारचे शब्द वापरायचे आणि ते शब्द वापरून त्या अलंकाराचा अर्थ नेमका काय आहे आणि त्यापासून त्या गोष्टीचे सौंदर्य कसं वाढवलं जातं या साऱ्या गोष्टी आपण पाहणार आहोत. ओके, मग अशा भाषेच्या अलंकारामध्ये भाषेचा अलंकार म्हणजे नेमकं काय येईल यामध्ये, तर कोणत्याही भाषेचं सौंदर्य वाढवण्यासाठी जे तंत्र वापरले जाते त्याला म्हणायचं भाषेचे सौंदर्य. ओके, मग ती भाषा कोणतीही असो, आपली मराठी असो, इंग्लिश असो, हिंदी असो, दुसऱ्या कोणत्याही देशाच्या भाषा असो, कोणत्याही प्रकारची भाषा असो, त्या भाषेचं सौंदर्य वाढवण्यासाठी जे तंत्र वापरलं जातं, जे टेक्निक्स वापरल्या जातात, त्या टेक्निक्स काय आहेत, भाषेचे अलंकार आहेत.
ओके, I hope तुम्हाला कळालं की नेमकं भाषेचं अलंकार म्हणजे काय, की कोणतीही भाषा आहे त्या भाषेचं सौंदर्य वाढवायचं आहे, ते सौंदर्य वाढवत असताना ज्या टेक्निक्स आहेत त्या टेक्निक्स काय असतात, त्या टेक्निक जेव्हा आपण वापरत असतो, तंत्र वापरत असतो, त्यावेळेस ते भाषेचे अलंकार होतात. ओके, मग या भाषेचे अलंकारही वेगवेगळे आहेत, जसे की शब्द अलंकार बघितलं आणि अर्थालंकार हा सुद्धा एक प्रकार आहे. मग अर्थालंकाराचेही विविध प्रकार आहेत, त्यामध्येही आपण जाणून घेणार आहोत की नेमकं अर्थालंकार काय आहे ते. ओके, I hope तुम्हाला ह्या कन्सेप्ट क्लिअर झाले असतील. ओके, आवडलं तर नक्की लाईक शेअर करा. सौंदर्य हेच अलंकार आहे हे आपण काही मागच्या व्हिडिओजमध्ये पाहिलेलं आहे. ओके, मग हे अलंकार, हे अलंकृत, हे सौंदर्य काय आहे की हे अलंकृत किंवा अलंकार कोण करत असतं? मग शब्द करतो की अर्थ करतो, हा प्रश्न आपल्याला नेहमी पडतो. ओके, की जो अलंकृत करतो आहे एखाद्या वाक्याला, एखाद्या ओळीला, एखाद्या काव्यातील चरणाला, तर ते अलंकृत करण्याचं काम कोण करतं? प्रश्न आहे. प्रश्नामध्येच आपल्याला काही उत्तर मिळतील. अलंकृत कोण करू शकतं? शब्द करतो की अर्थ करतो की दोन्हीही करतं? मग हेच आपल्याला जाणून घ्यायचं आहे आपल्या पुढील व्हिडिओमध्ये. जेव्हा काव्यामध्ये त्या काव्याच्या शरीररूपी शब्दांमध्ये, त्या शब्दांपासून निघालेल्या अर्थांमध्ये जेव्हा तो आत्म्याचा, त्या काव्याचा सार हा आत्मरूपी सांगत असतो, त्यावेळेस तेथे शब्द आणि अर्थाची जी चमत्कृती होत असते, जे सुंदरता निघत असते, ते करत असतं अलंकृत भाव. ओके, मग हा अलंकार नेमका कोठे होतो? मग असे अलंकृत केलेल्या वाक्याला, कवितेला, कवितेच्या ओळीला नेमकं अलंकृत कोठे होत असतं? ओके, प्रश्न आहे की अलंकृत नेमकं कोठे होत असतं? प्रश्न पडायलाच पाहिजे की शब्दात होतो की अर्थात होतो? अलंकार, जो अलंकार आहे, कोणताही अलंकार, जी सुंदरता आहे ती नेमकी वाक्यात किंवा वाक्यात किंवा कवितेच्या ओळीमध्ये कशी होते, कोठे होते, स्थान काय आहे? तर ती शब्दात होते की अर्थात होते की या दोन्हीमध्ये होते? तर याचं उत्तर असं येईल की ती शब्दातही होते आणि अर्थातही होते. फक्त तो शब्द, शरीररूपी शब्द आणि त्या शब्दापासून निघालेला अर्थ जे की काय करत आहे, सार सांगत आहे, भाव सांगत आहे, भावार्थ सांगत आहे. त्यावेळेस शब्दात आणि अर्थात अशी दोन्ही प्रकारे काय होत असतं, अलंकार होत असतो. मग तो शोधायचा कसा, त्याची लक्षणे कशी आहेत, तिचे विशिष्ट वैशिष्ट्ये कशी आहेत आणि ते ओळखण्यासाठी आपल्याला काय काय बेसिक गोष्टी माहीत असणं गरजेचं आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. कृत कोण करू शकतो आणि अलंकार हा कोठे होणार आहे, तर या जसं की शब्द आणि अर्थ, मग असे शब्द आणि अर्थ जे की कवितेच्या आत्म्याला समृद्ध करण्याचं काम करतात, त्याच्या आत्म्यातून त्या कवितेच्या मूळ स्वरूपातून जो सार बाहेर काढण्याचा प्रयत्न करतात, तर हे आपण हे पॉईंट्स काही बघणार आहोत. त्याच्या अलंकाराविषयी आपल्याला माहिती घेण्या अगोदर त्या अलंकाराचे काही उद्देश आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. अगोदरच्या आपण अलंकाराच्या व्हिडिओजमध्ये अलंकाराचे काही उदाहरणे बघितली होती, अलंकाराचे प्रकार बघितले होते. पण आता आपण अशा शब्द जे अलंकाराच्या प्रकारांमधून जे शब्द अलंकाराचे तीन प्रकार होते ते आपण कंप्लीट केलेले आहेत. आता आपण बघणार आहोत अर्थालंकार. पण अर्थालंकार हा जाणून घेण्या अगोदर आपल्याला काही डाऊट क्लिअर करायचे आहेत. तर अर्थालंकार म्हणजे काय हे तर आपण जाणून घेणार आहोत, पण ते कसा ओळखायचा यामध्ये आपल्याला कोणकोणते पॉईंट्स क्लिअर करायचे आहेत ते आता आपण बघू. की अर्थालंकाराची आपल्याला लक्षणे समजली पाहिजे, कारण अर्थालंकाराचे वि-, एखाद्या विशिष्ट अलंकाराचं नाव आहे, त्या अलंकाराची त्या विशिष्ट अलंकाराची लक्षणे कशी आहेत, ती कशी शोधायची ते यामध्ये आपल्याला मिळणार आहे. मग अशा विशिष्ट अलंकाराचं वैशिष्ट्य काय असणार आहे, लक्षणे तर माहीत असणं गरजेचंच आहे, पण त्याचं वैशिष्ट्य काय आहे हे सुद्धा आपल्याला तेथे माहिती करून घ्यायचं आहे. मग अशा अलंकाराची, अशा अर्थालंकाराची अर्थावरून त्याचे उदाहरणे कशी आहेत, हे उदाहरण या अर्थालंकाराचं आहे, इथपर्यंत आपण सक्षम होणार आहोत या व्हिडिओजमध्ये. मग असे उदाहरण आणि अलंकार नेमकं या दोघांमध्ये समन्वय कसा आहे याचा शोधही आपण या पॉईंट्समध्ये घेणार आहोत. आणि जे आपण अलंकाराची उदाहरणे पाहणार आहोत, जे ओळ असेल, कवितेचा कवितेचे चरण असेल, काव्य असेल, मग अशा श्लोकाचा अर्थ समजणंही तितकंच महत्त्वाचं आहे. मग हे अर्थ समजण्यासाठीही आपण इथे प्रयत्न करणार आहोत. मग असा अर्थालंकार समजण्या अगोदर हे डाऊट्स आपले क्लिअर होणं गरजेचं आहे. आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे की आपण आता जे पुढे पाहणार आहोत त्या प्रत्येक अलंकारामध्ये हे डाऊट्स आपल्याला आपले क्लिअर होणार आहेत.